तर ते सर आता ते पण नाईन्टी नाईन्टी झालंय. तर आपल्याला एम एस सी बी कडून पॉवर
तर ते इथं असं असतं की जसं हा जो बंगलो आहे ग्राउंड आहे, तर आपल्याला नाईन नाईन्टी साठी लागतो इथे ह्याच ठिकाणी टी व्ही ऑर लाईट लाईटचा त्याच्यामध्ये त्याला
सगळे मीडिया आले.
झालं एवढं नाही सर, त्याचा काय इश्यू नाही राहत. हा काय आपण थोडी याच्यामध्ये रनवे एट सेफ्टी तर की नाईन्टी वन नाईन्टी फोर इतका मोठा म्हणजे तो असा कुठेतरी जाऊन एक बसला पाहिजे ना, तर हा फोर फूट कदाचित गेला बसला पाहिजे.
काय ते म्हणजे काय स्थिती कसं कसं काय या कोणाची
जिरापुरे साहेब. M I D C. हो, मयूर जिरापुरे. सर, आता जर जी परिस्थिती आहे, आमचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि पॅसेंजर टर्मिनल बिल्डिंग तर almost ninety ninety five percent काम कंप्लीट झालेलं आहे. आणि आपला मेन मुद्दा जो असतो एअरपोर्ट सुरू करण्याचा तो असतो लायसन्सिंग, एअरड्रोम लायसन्स, एअरपोर्टचं जे लायसन्स बनवायचं ते असतं जे रेग्युलेटरी अथॉरिटी आपली सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीची, Directorate General of Civil Aviation, D G C एकडे असतं. तर आपण तो पण त्यांना जे डॉक्युमेंटेशन आहे ते ऑलरेडी आमचे ड्राफ्ट डॉक्युमेंट्स गेलेले आहेत. त्यांचे काय रिक्वायरमेंट्स असतात, ऑब्झर्वेशन असतात, ते पूर्ण करून त्यांच्या स्टँडर्डच्या हिशोबाने सगळं झालं की मग लायसन्स मिळतं. तर हे ऑल हा नाही सर, तसं पूर्ण तसं हे नाही करत.
त्यांच्या विजिटा झाल्या नाही तिथं?
पहिले काय करतात, आपण जे सबमिट केलेलं आहे ते पूर्ण व्हेरीफाय करतात, त्यांच्याकडे ते पण आपण पूर्ण करतोय. मग ते आपले त्यांनी व्हेरीफाय केलं तर मग त्यांची एक टीम येते.
डॉक्युमेंटेशन आपण सबमिट केल्यामुळे त्याच्यात ज्या त्रुट्या असतील, लॅक्युना असतील, ते तुम्हाला ते कळवतात.
हो.
त्याची परिपूर्तता करून पुन्हा तुम्हाला ते त्यांना सबमिट करावं लागतं.
हो.
तर ते सबमिट झालं आहे,
नाही, ते व्हायचं
तर ते केव्हा होणार?
ते आता आठवड्याभराच्या आतमध्ये होणार.
ते लिहून झालं आहे म्हणजे जे आम्ही तुम्ही तुम्ही सांगून झाले खासदार साहेबांना आठवड्याभराच्या आतमध्ये सगळ्या तुमच्या जेवढ्या त्रुट्या असतील, याच्याशी एअरलाईन्सशी आपलं हे झालं का टायअप झालं
अवॉर्ड झालेला आहे त्यांना R C through Alliance Air म्हणून आहे, त्यांना मुंबई अमरावती मुंबई अवॉर्ड झाला.
तर A T R seventy two आहे का?
हां, तेच आहे, त्याच कॅपॅसिटीचं आहे.
टायमिंग वगैरे तुम्ही त्यांचं
सर अजून काही नाही, ते तर त्यांना स्लॉट्स वगैरे घ्यावं लागतात.
तर ते तो स्लॉट एक तर आता नागपूरहून इथून पाहिलं पुण्याचं विमान तर सकाळी
टाइम त्यामुळे पुण्याला तो टाईम मिळत नाही, तर आपल्याला जो टाईम मिळतो तो घ्यावा लागतो.
आतापर्यंत पुण्याला आम्ही मुंबईला गेलो तर संध्याकाळी सहा वाजताचं फ्लाईट होतं, नऊ वाजताचं फ्लाईट होतं, सगळं बदलायला.
पण फ्लाईटचा आता ना मोनोपोली आणि इंडिगोची खूप बाकी ठिकाणी ते प्रायोरिटी देतात, पण नागपूरला तशी प्रायोरिटी मिळत नाही बिझनेसची म्हणून.
हा अमरावती शहराच्या किंवा अमरावती जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा प्रश्न हा होता. वारंवार चर्चेला जात होता. अनेक दिवसापासून काम रखडलेलं आहे, धीरे धीरे चालू आहे. त्या संदर्भात अनेक लोक प्रश्न विचारतात की विमानतळ कधी चालू होईल. तर म्हणूनच मी आज आमचे सुनील भाऊ देशमुख आहेत, वीरेंद्रभाऊ जगताप आहेत, जयंत भाऊ आहेत, यांच्या समेत मी इथं आज व्हिजिट करायला आलो. आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी जे काही त्यांचं काम चालू आहे सकारात्मक, त्यांचं म्हणणं आहे की येत्या ऑगस्टपर्यंत हे कंप्लीट होईल. आपण ते निश्चितच गृहीत धरू आलो, कारण ते कामही सध्या आता मी जर पाहतो ते काम अतिशय वेगात विविध स्तरावर चालू आहे.
अ, भाऊ काही अ, तुमचे प्रयत्न राहील का?
नाही, संबंधित अधिकाऱ्यांना मी सूचना केल्या आहेत की तुम्ही ज्यावेळेस लायसन्स मागता मागसाल, ज्यावेळेस काही तिकडे रिपोर्ट पाठवसाल, त्यावेळेस कुठली काही अडचण आली तर मला सांगा आणि तुम्ही पाठवलेलाचा अहवाल मला द्या आणि मी संबंधित यंत्रणेसोबत बोलून तो काम लवकर पूर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करील असं मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत.
कधीपर्यंत अमरावतीहून फ्लाईट सुरू होईल? अमरावतीकरांना विमानात बसण्याचा आनंद मिळेल?
<laughs> ऑगस्टपर्यंत सर्व यंत्रणाच सांगतायत ऑगस्टपर्यंत होईल. निश्चितच आपण ऑगस्ट किंवा एखादा महिना, नितीन एक महिना जास्त सांगू ना, एक महिना जास्त, पण ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत तरी निश्चित होईल अशी आशा आहे.
बळवंत भाऊची गॅरंटी.
<laughs>